नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अहमदपूर येथे टीसीच्या शुल्कावरून तरुणाला झालेली बेदम मारहाण हे प्रकरण ताजे असताना यातच क्षुल्लक कारणावरून अर्थात टीसीच्याच वादावरून परभणी जिल्ह्यातील एका पालकाचा मृत्यू झालेला आहे. संस्थाचालकांनी बेदम मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. याबाबत संस्थाचालक पती पत्नीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलीचे शिक्षण सोडून ट्रान्सफर सर्टिफिकेट अर्थात टी सी मागण्यासाठी गेलेल्या एका पालकाचा शाळेच्या संस्थाचालक पती पत्नीकडून झालेल्या बेदम मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा परिसरात गुरुवारी दिनांक दहा जुलै रोजी सायंकाळी सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याच्या पत्नीसह इतरांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत व्यक्तीचे नाव जगन्नाथ पांडुरंग हेंडगे, वय वर्षे बेचाळीस, राहणार उखळद, तालुका परभणी असे असून ते प्रसिद्ध कीर्तनकार होते. त्यांनी आपल्या तिसरीत शिकणाऱ्या नऊ वर्षाच्या मुलीचा अलीकडेच झिरो फाट्यावरील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेत प्रवेश घेतला होता. मात्र मुलगी हॉस्टेलमध्ये राहण्यास तयार नसल्याने हेंडगे हे आपले नातेवाईक मुंजाजी हेंडगे यांच्यासह टी सी आणण्यासाठी शाळेत गेले. फिर्यादीनुसार जगन्नाथ हेंडगे शाळेच्या कार्यालयात गेले असता संस्थाचालकांनी फी पूर्ण भरली नसल्याचा राग मनात धरून त्याच्या पत्नीच्या मदतीने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर ते बेशुद्ध पडले. बाहेर येऊन त्यांना जखमी अवस्थेत परभणीत नेत असतानाच त्यांनी प्राण सोडले. या प्रकरणी मुंजाजी रामराव हेंडगे यांच्या फिर्यादीवरून संस्थाचालक प्रभाकर, त्यांच्या पत्नी, हिंगोली जिल्हा परिषदेच्या माजी सभापती यांच्यासह इतरांविरोधात विविध कलमांतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोवाडे हे करीत आहेत. Republic Maharashtra News साठी अहमदपूर, लातूर.